सूत्र 187. स्वराज्ये भैक्ष्यवृत्तौ च लाभालाभे जने वने निर्विकल्प स्वभावस्य न विशेषोऽस्ति योगिनः. निर्विकल्प स्वभावाच्या योगी पुरुषासाठी राजसत्ता आणि भिक्षावृत्ती, लाभ आणि हानी, समाज आणि जंगल यात काहीच फरक नाही. नाथ सांगतात, आत्मज्ञानी माणसाचं आणखी एक लक्षण ह्या सूत्रात सांगितलं आहे. सर्वज्ञ महागुरु श्री अष्टावक्र म्हणतात, आत्मज्ञानी योगी पुरुषाचा स्वभावच निर्विकल्प असतो. त्याचे सर्व संकल्प विकल्प, शंका तर्क, इच्छा, आसक्ती, वासना, विकार आणि या सर्वांच्या मुळाशी असणारा अहंकार सहजपणे सुटून गेलेले असतात. आता त्याच्यावर कोणत्याच गोष्टीचा प्रभाव आणि परिणाम घडत पडत नाही. तो स्वतः सत्ताधीश होवो अथवा पूर्णतः निर्धन स्थितीत त्याच्यावर भिक्षावृत्तीनं जगण्याची वेळ येवो, दोन्ही टोकाच्या स्थितीतही तो सहजवृत्तीनं राहतो, कारण त्याचा आनंद बाह्य व्यक्ती, वस्तू, परिस्थिती यांच्या अनुकूल उपलब्धतेवर अवलंबून नसतो. त्याचा आनंद त्याच्या सहज आत्मानुभूतीत असतो. त्यासाठी त्याला बाह्य गोष्टींच्या अनुकूलतेची गरज नसते. व्यावहारिक फायदा तोटा त्याच्या लेखी महत्त्वाचा नसतो, कारण त्याचा कोणत्याच गोष्टीचा आग्रह, कशाचीच आसक्ती नसते. हवंच किंवा नकोच हा हट्ट नसतो. जे जसं समोर येईल त्याचा तसाच सहज अंगीकार हे त्याचं स्वभाव वैशिष्ट्य आहे. अहंकार आणि आसक्तीची पूर्ती हा विषयच नसल्यानं तो मुक्तपणे आणि सहजतेनं जगू शकतो. सदैव शांत, चिंतामुक्त, स्थिर असतो आणि म्हणूनच नेहमी आत्मानंदात मग्न असतो. या आनंदासाठी त्याला घर, परिवार, आप्त परिजन यांचा मुद्दाम त्याग करून शरीर घेऊन रानावनात, विजनवासात जावं लागत नाही. या सर्वांमध्ये समाजात राहूनही तो आसक्तिरहित असल्यामुळे मनानं एकांतात राहू शकतो. शरीरानं फक्त वनवासात जाण्यानं काय साधणार? केवळ शरीराची विरक्ती काय कामाची? त्यासाठी मनानं आणि मनापासून विरक्त होणं जास्त आवश्यक आणि महत्त्वाचं.
आत्मज्ञानी हीच विरक्ती साधतो. म्हणूनच तो भय, चिंता, अहम, द्वंद्व, संघर्ष यांपासून मुक्त असतो आणि म्हणूनच सदैव शांत आणि आनंदी असतो. हीच त्याची ओळख, हेच त्याचं लक्षण.